जन्मतः दोन्ही हात नसलेल्या panhala तालुक्यातील पोर्लेतर्फे ठाणे इथल्या माऊली अडकूर या युवतीची बृहन्मुंबई महानगरपालिकेत सहाय्यक कार्यकारी अधिकारीपदी निवड झाली आहे. तिच्या यशाबद्दल प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीनं पोर्लेतर्फे ठाणे इथं माऊलीचा नागरी सत्कार करण्यात आला. जिद्द, चिकाटी आणि यशाला गवसणी घालण्यासाठी तीव्र इच्छाशक्ती असावी लागते. प्रखर कष्ट करायची तयारी असेल तर यश नक्की मिळतं हे माऊली अडकूर या तरुणीनं दाखवून दिलंय. जन्मजात दोन्ही हात नसलेल्या panhala तालुक्यातील पोर्लेतर्फे ठाणे इथल्या माऊली अडकूर या तरुणीनं अपंगत्वावर मात करत सरळ सेवा परीक्षेत यश मिळवलं. तिची बृहन्मुंबई महानगरपालिकेत सहाय्यक कार्यकारी अधिकारीपदी निवड झाली आहे. तिच्या यशाबद्दल प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीनं पोर्लेतर्फे ठाणे इथं माऊलीचा सत्कार करण्यात आला. तर प्राजक्ता विलास चेचर हिची जपान इथं I I T कंपनीमध्ये निवड झाल्याबद्दल तिच्या कुटुंबियांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान या यशावर आपण समाधानी नसून स्पर्धा परीक्षेतून वर्ग एकची अधिकारी होणार असल्याचा निर्धार माऊलीनं व्यक्त केला. यावेळी प्रहार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष विकास चौगुले, सागर खवरे, रवी जाधव, बाबासो चेचर, महादेव नंदुरे, अंगद चौगुले, शहाजी शेवडे, संजय खवरे, प्रतीक चेचर, प्रवीण हंडे, सुधीर संगपाळ, महादेव जांभळे, राजाराम जांभळे, विलास चेचर आणि बळवंत अडकूर उपस्थित होते.